भेंडीची अशी चटपटीत ओलसर अशी भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा रोजच्या जेवणासाठी करू शकता. नेहमीच्या भाजीपेक्षा ही भाजी वेगळी आहे, त्याच्यामुळेच भेंडी न आवडणारे सुद्धा आवडीनं खातील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ही जी भेंडीची भाजी आहे ती करण्यासाठी या ठिकाणी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. भेंडी जी आहे ती ताजी कोवळी असावी, म्हणजे मग ती पटकन शिजते. ज्याप्रमाणे आपण भरली भेंडी करण्यासाठी भेंडी कापून घेतो तसा भेंडीला उभा काप देऊन घ्यायचा. 3 ते 4 भेंड्यांना याप्रमाणे काप देऊन घेतले आणि मग एकत्र ठेवून देठाचा भाग काढून टाकला, शेपटीचा भाग थोडासा काढून टाकायचा. आता ही जी भेंडी आहे ती साधारणपणे बोटांचे 2 पेर असतात तेवढ्या अंतरावर कापून घेतली. खूप मोठे नाहीत, खूप छोटे नाहीत, याप्रमाणे भेंडीचे असे तुकडे करून घेतले आहेत. भेंडी जर का मोठी असेल, लांब लांब असेल तर 3 भागांमध्ये कापून घ्या. छोटी भेंडी असेल तर 2 भागांमध्ये कापून घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला लांब तशीच ठेवायची असेल तर तशीच ठेवली तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे सगळी भेंडी कापून घेतली. भेंडीप्रमाणेच आपल्याला कांदासुद्धा कापून घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा मी यासाठी वापरणार आहे, किंवा 2 छोटे कांदे वापरू शकता. कांदा जो आहे तो याप्रमाणे उभा चिरून घेतला आणि मग याला मधून एक काप दिला, म्हणजे मग तो तितकासा मोठा मोठा वाटत नाही. जर तुम्हाला लांब लांब कांदा आवडत असेल तर तसाच ठेवू शकता, किंवा काही जणांना बारीक चिरलेला कांदा आवडतो तर बारीक चौकोनी चिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आता या ठिकाणी अर्धा कप दही घेतलेलं आहे. आंबट दही जर का असेल तर छान चटपटीत अशी चव येते. दही जर का खूप पातळ असेल तर याहून थोडंसं जास्त म्हणजे 0.75 कप दहीसुद्धा घेऊ शकता. दह्यामध्ये काही मसाले आपण घालतोय तर आवडीनुसार 1 चमचा लाल तिखट घातलं, छोटा पाव चमचा हळद घातली, त्यानंतर 1 चमचा जिरेपूड घातलेली आहे. तसेच चांगले 2 चमचे म्हणजे 2 टीस्पून धणेपूड याच्यामध्ये घालायची आणि हे सगळं छान असं फेटून मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण बाजूला ठेवून दिलं. कढईमध्ये 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये कट केलेली भेंडी काढली, थोडीशी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि ही भेंडी तेलावर छान परतून घ्यायची. तेल बऱ्यापैकी असल्यामुळं भेंडी जी आहे ती चिकट होत नाही. परतल्यानंतर भेंडीला एक प्रकारची चमक येते. भेंडी खूप पूर्णपणे शिजवून घ्यायची नाही आहे, थोडीशी अशी 5 मिनिटं परतून घ्यायची.
त्यानंतर भेंडी जी आहे ती बाजूला काढली. भेंडी बाजूला काढल्यानंतर कढईमध्ये बऱ्यापैकी तेल शिल्लक राहिलेलं असतं, तेच आपण भाजीसाठी वापरतोय. जर का तेल कमी असेल तर तेल वाढवू शकता. आता याच्यामध्ये थोडेसे जिरे घातले. 7 ते 8 पाकळ्या लसूण बारीक चिरून याच्यामध्ये घालायचा. लसूण जो आहे तो मंद आचेवर छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत तळून घ्या. मंद आचेवर लसूण तळल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आहे तो खूप छान असा येतो. आता माझं हिंग घालायचं राहून गेलं तर या ठिकाणी हिंगसुद्धा घालायचं आहे. लसूण थोडासा तळला की याच्यामध्ये चिरलेला कांदा घातला. कांदा मध्यम आचेवर छान परतून घ्यायचा. अगदी खूप लालसरही करायचं नाही आणि खूप मऊही कच्चा कच्चा ठेवायचा नाही आहे. तर याप्रमाणे कांदा लसूण तळून झालं की याच्यामध्ये एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला आहे. भाजी खाताना दाताखाली अधूनमधून शेंगदाणे आले की छान लागतात. एकदा तेलावर परतून घेतलं की म्हणजे मग कूट छान कुरकुरीत असा राहतो. एकदा दोनदा याला हलवून घेतलं की भाजीमध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. 1 टेबलस्पून हे असं बेसन पीठ घातलं आहे आणि कांद्यासोबत बेसन परतून घ्यायचं. बेसन पिठामुळं भाजीला दाटसरपणा येणार आहे. बेसन थोडंसं परतलं की याच्यामध्ये फेटलेलं जे दही आपण बाजूला ठेवलं होतं ते घातलं. 1 कप पाणी याच्यामध्ये वाढवलं आहे आणि सगळं असं छान मिक्स करून घ्या. चवीनुसार मीठ घातलं. मध्यम आचेवर याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, या पॉईंटला या ठिकाणी मी गरम मसाला पावडर घालत आहे. गरम मसाला किंवा गोडा मसाला कोणताही याच्यामध्ये 1 चमचा घालू शकता. गॅस मंद आचेवर करून आता जी भेंडी आपण परतून घेतली होती ती याच्यामध्ये घातली. सगळं छान असं मिक्स करून घ्या. आता झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं भेंडी शिजेपर्यंत हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण उघडल्यानंतर भाजीलासुद्धा असं तेल सुटायला लागलं आहे आणि भेंडीसुद्धा कोवळी असली की छान वाफली जाते. बेसन पिठामुळं भाजीला छान दाटसर अशी कन्सिस्टन्सी आली आहे. इतकी पुरेशी आहे, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पॉईंटला गॅस बंद करू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि सगळं छान मिक्स करून घ्या. ज्यांना टिफिनला खूप सुकी भाजी आवडत नसेल तर त्यांच्यासाठी खूप छान असा पर्याय आहे. चवीला ज्याप्रमाणे हॉटेलची ग्रेव्ही असते त्याप्रमाणे छान चटपटीत अशी लागते. दह्यामुळं आंबट तिखट अशी चव येते. याप्रमाणे दही भेंडी तुम्ही नक्की करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.